संतोष देशमुख हत्येप्रकरणी बीड कोर्टामध्ये सुनावणी पूर्ण. पुढील सुनावणी दहा एप्रिलला. कराडच्या खंडणीखोरीचा घटनाक्रम उज्ज्वल निकम यांच्याकडून कोर्टासमोर सादर. आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांच्या विरोधात हक्कभंग दाखल. Congress आमदार धीरज लिंगाडेंकडून हक्कभंग. विधान भवन परिसरातील इसमाचं आंदोलन अखेर मागे. अनुप अगरवाल यांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन घेतलं मागे. स्नेहल जगताप मुंबईत अजित पवारांची भेट घेणार. राष्ट्रवादीच्या प्रवेशाची तारीख आज निश्चित होण्याची शक्यता. रायगडमध्ये गोगावलेंना शह देण्यासाठी प्रयत्न. पंतप्रधान मोदी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नागपुरात. मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आमदारांचं प्रशिक्षण शिबिर रद्द. तीस तारखेला मोदी भागवत एकाच मंचावर येणार.